नमस्कार मित्रांनो, मी जीवन बोपी Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं मित्रांनो मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आहे दत्त जयंती, तर आपल्याला दीदींनी आमंत्रण केलं होतं. आपण चाललेलो आहे आज पाले बुद्रुक गावाला दत्तगुरूंचे दर्शन घेण्यासाठी. तर आपल्यासोबत रुपेश भाई आहे, आपला भाऊ, आणि मी जाणार आहे. आपण आता मित्रांनो आपल्या गाडीवरती जाणार आहे, टू व्हीलरवरती. चला मित्रांनो, आता तिथे गेले की भेटूया, तुम्हाला पण दर्शन भेटेल आणि मी देखील दर्शन घेणार आहे. आम्ही लोक चला बघा, आमचे मामा सुद्धा आलेले आहेत. दीदी मित्रांनो, आपण जस्ट आपल्या दीदीच्या घरी पोहोचलेलो आहे पाले बुद्रुकला. आता जस्ट जस्ट आपले दर्शन झालेले आहे. रुपेश भाई आणि मी आले आहे दीदीच्या इथे आणि बरीचशी मंडळी आपली पण आलेली आहे आपल्या गावातील. आता बघा, जस्ट हनुमान दादा सुद्धा आलाय. बघा, दादा सुद्धा आलाय. दादा, तू कधी आला? आता झालाय. बरीच मंडळी आले. गणेश भाई, जिग्नेश भाई सुद्धा आलेला आहे. आता तो जेवत आहे, जरा महाप्रसादाचा लाभ घेत आहे. मित्रांनो बघा, आपली दीदी आहे, तुम्ही समोर तुम्ही पाहू शकता, मस्त आहे की सजलेली आहे बघा कडक एकदम. आज आपण दीदीच्या घरी आलेलो आहे मित्रांनो, गुरुदत्तांचे दर्शन घेण्यासाठी पालेबुद्रुक गावाला. अजून तुम्हाला दाखवतो आपला भाचा भाऊ बाहेर तिकडे जरा पावले मंडळी आले, त्यांचा सत्कार समारंभ करीत आहे. चला, नंतर दाखवतो. तशी रम्या मामा, रुपेश भाई आणि इकडे मी दोन मित्र आहेत आणि इकडे आपला दादा आहे. बघा, इथे आपल्या दीदीच्या इथेशी दत्तगुरूंचे दर्शन करण्यासाठी आलेले आहेत आपले वैभव दादा यांचे फॅमिली सर्व. इकडे समोर तुम्हाला दिसत असेल त्यांची दीदी आहे, मोठी ताई, ती मम्मी आहे तिकडे. त्यांची ती म्हणजे मिसेस. इकडे भूमी आहे, स्वरा आणि वैभव सरांची मुलगी माऊ.
आणि मित्रांनो बघा, सँडीची मम्मी सुद्धा आलेली आहे, बहीण आलेली इकडे सँडीची आणि इकडे आमची वहिनी सुद्धा आलेली आहे सँडी. बाबा आमचा बघा इकडे झोपतोय आता वाटतं. झोप आली का रे तुला? कुठे आले तू? आत्याची तर बाबू काय झोप आली वाटतं तुला. मित्रांनो बघा, आता दीदीच्या हस्ते आपल्या दोन्ही भावांचे सत्कार करण्यात येत आहे. मित्रांनो, आता दीदीच्या हस्ते मामांचे स्वागत होत आहे बघा. ओके, बघा आपला भाचा आज भाच्याची फुल गडबड आहे, कारण की पाहुणे मंडळीच तेवढे आलेले आहेत आज गुरुदत्तांच्या दर्शनाला.
मित्रांनो. तुम्हाला दाखवतो नंतर.
आपला जिज्ञेश भाई पण भेटलेला आहे, दीदीच्या दिवशी आला होता दर्शन करायला. असं आहे की त्याचा दर्शन वगैरे झालेलं आहे दत्तगुरूंचं, आमचं पण दर्शन झालेलं आहे. आम्ही बसलेलो आहे निवांतपणे. चला, अजून आपल्याला मित्रांनो गावात पण जायचे आहे पाया पडायला. आपले एक झाले बाबांच्या इथे जी आपल्याला आमंत्रण आहे, तिथे दर्शन करण्यासाठी बोलवलेलं आहे. आपण जाणार आहे मित्रांनो. इकडून निघाल्यानंतर मग तिकडे जाणार आहे. चला. बघा, आता वैभव सर सुद्धा आलेले आहेत दर्शन करण्यासाठी. दर्शन झालं का भाई? मित्रांनो बघा, इथे सत्कार होत आहे, म्हणजे गुच्छ देत आहे आपले पावले मंडळींना भाऊ आणि दीदी. ओके, तुझं काढून टाक. इकडे बघ, इकडे बघ.